नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार कापूस बाजार भावात आज प्रचंड वाढीला सुरुवात झालेली आहे. तर काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे लाईव्ह कापूस बाजारभाव आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे समुद्रपूर. आवक 534 क्विंटलची. कमीत कमी दर 7500 रुपये, जास्तीत जास्त दर 8100 रुपये, तर सर्वसाधारण दर 7900 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक 183 क्विंटलची. कमीत कमी दर 7789 रुपये, जास्तीत जास्त दर 8010 रुपये, तर सर्वसाधारण दर 7899 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू. आवक 143 क्विंटलची. कमीत कमी दर 8010 रुपये, जास्तीत जास्त दर 8010 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 8010 रुपये. पुढची बाजार समिती आहे उमरेड. आवक 872 क्विंटलची. कमीत कमी दर 8000 रुपये, जास्तीत जास्त दर 8260 रुपये, तर सर्वसाधारण दर 8130 रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक 800 क्विंटलची. कमीत कमी दर 7900 रुपये, जास्तीत जास्त दर 8150 रुपये, तर सर्वसाधारण दर 8050 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक 1200 क्विंटलची. कमीत कमी दर 8110 रुपये, जास्तीत जास्त दर 8350 रुपये, तर सर्वसाधारण दर 8250 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे लाईव्ह कापूस बाजार भाव. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपले नाव आणि आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावाचा समावेश केला जाईल. आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा आपल्या जिल्ह्यातील कापूस बाजारभाव माहिती होतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान, जय किसान.